नमस्कार शेतकरी मित्रांनो, काल बच्चू भाऊ कडूंच्या उपोषणाला मोझरी येथे महाराष्ट्र राज्याचे महसूल मंत्री बावनकुळे साहेबांनी भेट दिली. आता उपोषणाचा कालचा सहावा दिवस होता. सहा दिवस या सरकारला जाग आली नाही, कारण बच्चू भडू भाऊ काही छोटे नेते नाहीत किंवा सर्वसाधारण व्यक्ती नाहीत. ते एका पक्षाचे अध्यक्ष आहेत, त्यानंतर ते राज्यमंत्री राहिले आहेत आणि शेतकऱ्यांच्या प्रश्नावर हमेशा ते सरकारशी भांडत असतात. मात्र त्यांना सहाव्या दिवशी त्यांची जाग आली आणि सहाव्या दिवशी सरकार त्यांच्या भेटीशी आलं. महसूल मंत्र्यांनी भेट दिल्यानंतर त्यांनीही तिथं त्यांच्या भावना व्यक्त केल्या की शेतकऱ्यांना कर्जमाफी देणं गरजेचं आहे, शेतकरी खूप हालाखीमध्ये आहे आणि सरकार आमचं शेतकऱ्यांना मदत करण्यासाठी सर्वतोपरी प्रयत्न करत असतं. आणि आता ही जी काही कर्जमाफीसाठी आंदोलन चालू आहे, उपोषण चालू आहे, त्यावेळी त्यांनी बच्चू भाऊ कडूंना एक आश्वासन दिलेलं आहे की आम्ही यासाठी एक उच्चस्तरीय समिती स्थापन करू. त्या समितीमध्ये नेमकी कर्जमाफी कोणाला द्यायची, कोणत्या शेतकऱ्यांना गरज आहे, अशी सर्व पाहणी करू आणि त्या समितीमध्ये बच्चू भाऊ कडूंना संपूर्ण बोलण्याचा अधिकार देण्यात येईल. या समितीच्या आता आम्ही गेल्याच्या नंतर कॅबिनेटमध्ये हा विषय घेऊ, त्यानंतर समिती स्थापन करू आणि मग नेमकी कोणत्या शेतकऱ्यांना कर्जमाफी द्यायची यावर विचार करू, असं त्यांनी सांगितलं. मात्र त्यावर बच्चू भाऊ कडूंचं काही समाधान झालं नाही, कारण अशा समित्या कितीही येतात, समित्या कितीही तयार होतात, मात्र पुढं काहीच होत नाही. आणि त्यावेळी बावनकुळे साहेब म्हणाले की तुम्ही आमचं ऐका, आज उपोषण सोडा, पुढं आम्ही जर आश्वासन पूर्ण केलं नाही तर संपूर्ण अधिकार आहे तुम्हाला पुन्हा आंदोलन करण्याचा. पण शेतकरी मित्रांनो, याच कर्जमाफीचं आश्वासन निवडणुकीच्या अगोदर याच सरकारनं दिलं होतं, मग त्यांनी ते पाळलंय का? मग आज ते बच्चू कडू भाऊंना पुन्हा आश्वासन देत आहेत की आम्ही जर हे समिती स्थापन करण्याचं काम केलं नाही किंवा चौकशी करण्याचं काम केलं नाही तर तुम्ही पुन्हा आंदोलन करू शकता. एक लक्षात घ्या शेतकरी मित्रांनो, आज पूर्ण शेतकरी एकवटलेला आहे. बच्चू भाऊ कडूंच्या पाठीमागे सर्व शेतकरी कर्जमाफीसाठी उभे आहेत आणि त्यासोबत इतरही बच्चू भाऊंच्या काही मागण्या आहेत. मात्र जो काही आज जमाव झालेला आहे, शेतकरी एकत्र झालेले आहेत, जर आज आपण उपोषण उठवलं तर पुन्हा असे एकत्र शेतकरी होत नाहीत हे सुद्धा सरकारला माहीत आहे. म्हणून आज जे उपोषण चालू आहे आज सोडवायचं, यावर आश्वासन द्यायचं आणि पुढं तेच जसं निवडणुकीच्या अगोदर आश्वासन दिलं होतं, आज सात आठ महिने होत होत आहेत मुख्यमंत्री खुर्चीवर बसून, तरी पण शेतकऱ्यांना कर्जमाफी मिळालेली नाही. आणि या अगोदरही ज्या कर्जमाफी दिल्या आहेत त्यामध्ये किती शेतकऱ्यांना कर्जमाफी मिळालेली आहे, त्यामध्ये असेच निकष लावण्यात आले, केवायसी करण्यात आल्या आणि यामध्ये सुद्धा बऱ्याच शेतकऱ्यांना, गरजवंत शेतकऱ्यांना सुद्धा वगळण्यात आले. आता त्यामध्ये तुम्हाला कर्जमाफी मिळाली होती का नाही हे सुद्धा कमेंट करायला विसरू नका, कारण ज्यावेळेस अशी समिती स्थापन होते मग त्यामध्ये वेगवेगळे निकष लावले जातात आणि यामध्ये खरे शेतकरीच वगळण्यात येतात. दोन हजार सतरालाही तेच झालं, दोन हजार एकोणीसच्या कर्जमाफीलाही तेच झालं आणि बरेचसे गरजवंत शेतकऱ्यांनाच कर्जमाफी मिळालेली नाही. त्यानंतर जे नियमित कर्जदार होते अशा कर्जदारांना पन्नास हजार रुपये अनुदान देण्याचं जाहीर केलं होतं, मात्र अजूनही बऱ्याच शेतकऱ्यांना ते अनुदान मिळालेलं नाही. तुम्हाला मिळालंय का नाही हे सुद्धा कमेंट करा. मग असं जर सरकार आश्वासन देत असेल आणि नंतर पाळणार नाही हा तर शंभर टक्के विश्वास आहे, कारण निवडणुकीच्या अगोदर या सरकारनं जे आश्वासन दिलं होतं त्यांनी आजपर्यंत पाळलेलं नाही, मग यापुढं पाळतील यावर कसा विश्वास ठेवायचा? आणि पुन्हा कॅबिनेटमध्ये जाऊन हा विषय मांडणार, त्यावर चर्चा होणार, मग कधी समिती स्थापन होणार, ती समिती कधी चौकशी करणार आणि मग कधी शेतकऱ्यांना कर्जमाफी मिळणार, तोवर या सरकारचे साडेचार वर्ष झालेले असणार आणि त्यावेळेस पुन्हा एकदा हेच लोक पुन्हा आम्ही कर्जमाफी देऊ असं आश्वासन देणार, म्हणजेच पुढे पाठ आणि मागे सपाट अशीच परिस्थिती असणार आहे. त्यामुळे जिथल्या तिथंच या शेतकऱ्यांना गरज आहे, तुम्ही आश्वासन दिलेलं आहे, कर्जमाफी देणं गरजेचं आहे आणि शेतकऱ्यावर परिस्थिती सुद्धा तुम्हीच आणलेली आहे. कर्जमाफी मागण्याची किंवा कर्जमाफी देण्याची वेळ का येते सरकार सरकारवर का वेळ येते तर त्याचं कारण आहे की शेतकऱ्याचे शेतकऱ्याच्या बाबतीत सरकारचे असलेले धोरण, मग त्यामध्ये शेतीमालाचे भाव असतील, शेतीमालाचे भाव वाढू दिल्या जात नाहीत, कांद्याचे भाव वाढायले की त्यावर निर्यात बंदी केली जाते, साठवण करायला बंदी येते आणि मग या शेतकऱ्यांच्या मालाचे भाव पडतात. मग त्यामध्ये सर्व शेताचे माल भाव असू द्या, मग त्यामध्ये कापूस असू द्या, सोयाबीन असू द्या, कोणतंही पीक घ्या, हीच परिस्थिती आहे. त्यानंतर इतर वस्तूंचे सर्व भाव वाढत राहतात, यावर कोणताही कंट्रोल नाही.
खतं बी बियाणे असतील, फवारणीचे औषधं असतील, डिझेलचे भाव वाढले तर शेतामध्ये नांगरणी करण्यासाठी ट्रॅक्टरचे पाळीचे असतील, मोगडण्याचे असतील, नांगरण्याचे असतील, हे सुद्धा भाव वाढले जातात. मग हा शेतीचा खर्च वाढत आहे आणि शेतमालाचे भाव वाढत नाहीत, म्हणून शेतकऱ्यांना कर्जमाफीची गरज आहे. मात्र सरकार पुन्हा एकदा असंच आश्वासन देऊन शेतकऱ्यांना भूलथापा देऊन असेच आश्वासनावर पुन्हा ठेवणार आहे, अशीच परिस्थिती दिसते आहे. मात्र बच्चू भाऊ कडू या आंदोलनावर ठाम आहेत. आता ते आज काय निर्णय घेतात, कारण त्यांनी काल सांगितलं होतं की माझ्या सहकार्यांशी मी चर्चा करून ठरवीन पुढं काय करायचंय काय नाही, आणि ते आज ठरवणार आहेत. मात्र शेतकरी मित्रांनो, जर कर्जमाफी मिळवायची असेल तर सर्व शेतकऱ्यांना बच्चू भाऊ कडू यांच्या पाठीमागे ठामपणे उभं राहावं लागणार आहे. त्याशिवाय कर्जमाफी मिळणार नाही, कारण सरकार कोणतंही असलं तर हे सगळे एकच आहेत. आता खरं म्हटलं तर हे उपोषण करण्याची वेळ बच्चू भाऊवर आलेली आहे. हे विरोधी पक्षाचं काम आहे. आता विरोधी पक्ष म्हणून सध्या काँग्रेस आहे, शरद पवार राष्ट्रवादी गट आहे, शिवसेना उबाठा गट आहे, यांनी कर्जमाफीसाठी उपोषण आंदोलन करण्याची गरज आहे. मात्र हे मूग गळून गप्प बसून आहेत. म्हणून सरकार कोणतंही असलं, विरोधी पक्षातलंही असले किंवा जे सत्तेत सध्या आहेत हे जरी असले तर शेतकऱ्यांची परिस्थिती तीच असते. म्हणून आता शेतकऱ्यांना सुद्धा एकत्र येण्याची गरज आहे आणि काळाची गरज ओळखून सर्व शेतकऱ्यांनी बच्चू भाऊ कडू यांच्या पाठीमागे उभं राहणे गरजेचे. कारण आज जरी हे सरकार असलं महायुतीचं, उद्या महाविकास आघाडीचं जरी आलं तर परिस्थिती हीच राहणार आहे. त्यामुळे शेतकऱ्यांनी महत्वाची गोष्ट आहे की एकत्र येणं गरजेचं आहे. त्यावेळेस शेतकऱ्यांचे प्रश्न सुटणार आहेत, नाहीतर अशीच परिस्थिती राहणार आहे. पुढे पाठ आणि मागे सपाट, आजपर्यंत जे झालंय ते असंच चालत राहणार आहे. शेतकरी जागच्या जागेवरच राहणार आहे. म्हणून कुठंतरी शेतकऱ्यांना आता यापुढे पुढे येण्याची गरज आहे. त्यामुळे सर्व शेतकऱ्यांनी बच्चू भाऊ कडू यांच्या पाठीमागे उभं राहावं एवढीच विनंती करतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.